मैं
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि
नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्यांच्या 3.0 मंत्रिमंडळात सर्वाधिक चर्चा कोणत्या नेत्याची असेल तर तो म्हणजे चिराग पासवान. चिराग पासवान हा लोकसभा निवडणुकीतून एक तरुण चेहरा समोर आलाय. सर्वत्र त्याचंच नाव असल्याचं पाहायला मिळतंय. पण मोदींच्या मंत्रिमंडळात आणखी एका मंत्र्याची जोरदार चर्चा सुरू आहे. तो केवळ 36 वर्षांचा आहे आणि 3 टर्म खासदारही राहिलाय. त्यानं काल मंत्रिपदाची शपथही घेतली. या नव्या आणि सर्वात तरुण मंत्र्याचं नाव आहे
I, Kinjarapu Ram Mohan Naidu, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, that I will faithfully and conscientiously discharge my duties as a minister for the Union, and that I will do right to all manner of people in accordance with the Constitution and the law, without fear or favor, affection or ill will.
Ram Mohan Naidu Kinjarapu. Telugu Desam पार्टीचे खासदार राम मोहन नायडू हे सर्वात लोकप्रिय नावांपैकी एक आहे. केवळ 36 वर्षांचे राममोहन नायडू हे आंध्र प्रदेशातील श्रीकाकुलम मतदारसंघातून तिसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आलेत. राममोहन नायडू हे चंद्राबाबू नायडूंचे जवळचे आणि खास मानले जातात. राममोहन नायडू यांना राजकारणाचा वारसा लाभलाय. त्यांचे वडील एरान नायडू हे देखील टीडीपीच्या बड्या नेत्यांपैकी एक होते. राममोहन नायडू यांनी दिल्लीत आपलं शिक्षण पूर्ण केल्यानंतर ते उच्च शिक्षणासाठी अमेरिकेला गेले. तिथे त्यांनी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं. त्यानंतर MBA केलं आणि त्यानंतर ते सिंगापूरला गेले. वडिलांचं निधन झालं तेव्हा राममोहन नायडू केवळ 24 वर्षांचे होते. यानंतर त्यांनी वडिलांचा वारसा पुढे नेत 2014मध्ये राजकारणात प्रवेश केला आणि वयाच्या 26व्या वर्षी श्रीकाकुलममधून पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आले. यानंतर त्यांनी मागे वळून कधीच पाहिलं नाही. चंद्राबाबू नायडूंना अटक झाली तेव्हा त्या कठीण काळात राममोहन नायडू यांनी दिल्लीत चंद्राबाबू यांचा मुलगा नारा लोकेशसोबत काम केलं. राममोहन दिल्लीच्या राजकारणात सुमारे 9 वर्ष सक्रिय होते. त्यामुळे त्यांनी नारा लोकेश यांच्यासोबत चंद्राबाबू नायडू यांच्या अटकेविरोधात राष्ट्रीय स्तरावर आवाज उठवला. चंद्राबाबू जेव्हाही दिल्लीला येतात तेव्हा राममोहन नायडू त्यांच्यासोबत दिसतातच. राममोहन यांना 2020मध्ये संसदरत्न पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आलंय.